गोष्ट एका पाणीदार गावाची, गावात राबवलेल्या यशस्वी जलजीवन मिशन योजनेची आणि ज्यामुळे कर्तव्यपथावरील संचालन पाहण्यास विशेष निमंत्रण मिळालेल्या सरपंचाची. ही यशोगाथा आहे शहादा तालुक्यातील बामखेडा त या गावाची आणि उदयोन्मुख नेतृत्वाची, तो म्हणजे सरपंच मनोज बन्सीलाल चौधरी यांची. एखाद्या सरपंचाने ठरवलं तर गावात विकासाची गंगा आणू शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लोकनियुक्त सरपंच मनोज बापू चौधरी. सामान्य शेतकरी कुटुंबातील उच्च शिक्षित मुलगा, ज्याला गावात असलेल्या समस्यांची जाणीव होती. चहूकडे पसरलेली पाणी टंचाई, अविकसित असलेलं गाव त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. या तरुणाने आपली अर्धांगिनी लीना चौधरी यांच्या मदतीने बामखेडा गावाचा कायापालट केला आणि गाव विकासाच्या रोडावर वेगाने धावू लागले. गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर नल या योजनेत मुबलक पाणी उपलब्ध करून दिले. गावाला टंचाईमुक्त करून पाणीदार गाव करून दाखवले. गावात पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गावाला एकजुटीने करून शिवाराचे पाणी शिवारातच साठवले. गावात जिल्ह्यातील कदाचित पहिला प्रयोग असलेला बायोगॅस प्रकल्प या नफा ना तोटा तत्वावर यशस्वी राबविला. सद्यस्थितीत दोन गल्ल्यांना प्रायोगिक तत्वावर गॅस पुरवला जात आहे. या प्रकल्पाचे लवकरच विस्तारीकरण होत आहे. सोबतच हर घर पेड योजना राबवली. संगोपन करणाऱ्या गावकऱ्यांना घरपट्टी, पाणीपट्टीच्या करात सूट देण्याचा यशस्वी निर्णय घेतला. गावाला स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी शासनाच्या विविध योजनांची सरपंच मनोज बापू चौधरी यांनी यशस्वी अंमलबजावणी केली. कोरोना काळात जागतिक महामारीत प्रभावी अंमलबजावणी करीत गाव कोरोनामुक्त केले. गाव विकासाच्या योजनांची दखल घेत राज्य शासनाने बामखेडा गावाला संत गाडगेबाबा स्वच्छ ग्रामचा प्रथम पुरस्कार मिळाला. माजी उपमुख्यमंत्री RR Aba Patil यांचा स्वच्छ सुंदर गावच्या स्पर्धेत या गावाने प्रथम क्रमांक मिळवला. मनोज बापू चौधरी सरपंच असलेल्या गावाला ISO 900:2015 नामांकन मिळाले. बामखेडा गावाला केंद्र व राज्य शासनाचे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. जलजीवन मिशन योजनेची यशस्वी अंमलबजावणी केली म्हणून आदर्श सरपंच मनोज बन्सीलाल चौधरी यांना सपत्नीक 26 जानेवारी गणतंत्र दिनाच्या परेड सोहळ्यास विशेष निमंत्रित करण्यात आले होते. मनात घेतलं तर गावचा विकास झपाट्याने होत. यासाठी फक्त तुमच्याकडे जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची तयारी असली पाहिजे. जणू हेच आदर्श सरपंच मनोज बापू चौधरी यांनी दाखवून दिले. सुनील माळी यांचा special report, Shri news, Nandurbar.
Manoj Bapu Chaudhari यांनी आपल्या सरपंचपदाच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी ना नफा ना तोटा तत्वावर बायोगॅस प्लॅनची निर्मिती केलेली आहे. सध्या त्यांचा मानस असेल की या दोन गल्ल्यांना ते हा बायोगॅस जो आहे तो घरपोच पुरवणार आहेत. यानंतर ते त्या प्लांटचा विस्तारीकरण करून पूर्ण गावाला कशा पद्धतीने ना नफा ना तोटावर बेसवर गॅस उपलब्ध होईल याचं नियोजन करणार आहेत. आपण बघू शकतो माझ्या मागे अतिशय सुसज्ज असा हा बायोगॅसचा प्लॅन या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि याच प्लॅनमधून या गावाला ना नफा ना तोटावर हा गॅस स्वयंपाकासाठी उपलब्ध होणार आहे. Shri न्यूजसाठी सुनील माळी, बामखेडा, शहादा.